लक्ष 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 लक्ष.
Parbhani येथे झालेल्या संविधानाची विटंबना व केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरल्याबद्दल निफाड तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज एकीकरणाच्या वतीनं मंगळवारी दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता निफाड प्रांत कार्यालयावर आंबेडकर समाजाच्या वतीनं भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात येणार असून त्याविषयी मीटिंगचं आयोजन शासकीय विश्रामगृह येथे करण्यात आलं होतं. संजय गायकवाड यांनी मोर्चाची भूमिका स्पष्ट केली.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज या ठिकाणी निफाड तालुक्यातील आंबेडकरी चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये अमित शहाने जे बाबासाहेबांविषयी वक्तव्य केलं या वक्तव्याचा निषेध करण्यात आला आणि सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने मंगळवारी चोवीस तारखेला प्रांत कार्यालयावर भव्य असा बौद्ध समाजाच्या वतीने सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार असून या मोर्चामध्ये अमित शहा यांचा निषेध करणार करण्यात येणार असून परभणी या ठिकाणी झालेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची जी विटंबना झाली या विटंबनेच्या निषेधार्थ दलित चळवळीतील आंबेडकरी कार्यकर्त्यांवर पोलीस प्रशासनाने जो लाठीचार्ज केला आणि खोटे गुन्हे दाखल केले या निषेधार्थ आंबेडकरी चळवळीच्या वतीने निफाड तालुक्याच्या वतीने संपूर्ण तालुक्यामध्ये आंदोलन छेडण्यात येणार आहे असं या ठिकाणी आम्ही नमूद करतो. आणि ज्या ज्या नराधमांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला हात घालण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी संपूर्ण आंबेडकरी चळवळीच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी करतो.
Laksh news bureau report, Nashik.